हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचे दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजच्या थंबनेल वरून तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आज आपली कसल्या पूजेचा ब्लॉग आहे. तर आज आहे आपल्या आपल्या श्री स्वामी समर्थांची अर्थात आपल्या माऊलींची आज पुण्यतिथी आहे. तर त्याच्याच निमित्ताने स्वामींवरती आज मी अभिषेक करणार आहे आणि त्यांची अशी छोटीशी कशी पूजा एक मांडणार आहे. कारण एक असं साजरी असं नाही, पण जसं आपण प्रगट दिन करतो ना, अगदी तसंच स्वामींची पुण्यतिथी सुद्धा करणं गरजेचं आहे. स्वामींची तेव्हा पूजा करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याच्यात कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं काय काय पठण करायचंय, काय काय वाचायचंय, काय काय सेवा करायच्यात, हे तर आपलं कालच्या व्हिडिओमध्ये झालं. तर आज मी कशी पूजा केली, काय काय पूजेची मांडणी कशी केली, आज हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ एंड पर्यंत पाहायला विसरू नका. पूजेची सुरुवात ती म्हणजे आपल्या स्वामी समर्थांच्या मूर्तीपासून होते. आता मी आजची जी पूजा करतोय तर ती मी देवघराच्या इथे करतोय. देवघराची माझी फळी आहे तर तिकडेच मी आता ही आजची जी पूजा आहे ती छोटीशी मांडणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सगळं डिटेल सांगितलं की कशी मांडायची, काय काय करायचं, कसं कसं अभिषेक करताना आपल्या पुण्यतिथीच्या दिवशी कसा अभिषेक करायचा आहे पुण्यतिथीला, तर ते सगळं कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे त्याच्यात तुम्हाला माहिती समजेल. तर आता मी तर पहिलं स्वामींना निनवणं करून घेणार आहे. ते म्हणजे स्वामींना मी अगत्य सांगणार की तुम्ही या माझ्या घरी, मी जो अभिषेक करतो तो तुम्ही स्वीकारा. तर एक माझा एक प्रॉब्लेम असा आहे माहितीये का, देवघराच्या इकडच्या शूटिंगचा, की माझा जो देवार आहे ना तो बऱ्यापैकी वरती आहे. म्हणजे नॉर्मल टेबल घेऊन वरती म्हणजे टेबलावरती उभं राहून मला पूजा वगैरे करावी लागते, कारण मी तो वरतीच ठेव म्हणजे वरतीच लावून घेतलाय, कारण जागा पण अशी हे आहे. तरी आमचं वन बी एच के आहे, पण त्याच्यामध्ये पण आपला बेड वगैरे अशा गोष्टी असतात आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे शास्त्रानुसार बेडरूम मध्ये आपल्या देवघर चालत नाही, त्यामुळे हॉलमध्ये मी ईशान्य कोपऱ्यामध्ये वरती घेतलाय. कारण जरी मी देवघर माझं खालती लावलं असतं ना तर तेव्हा ते डोक्याला वगैरे लागतं, कोण उठतं पटकन तेव्हा, म्हणून बऱ्यापैकी वरतीच ठेवलाय. तर तिथे मांडणीसाठी जी फळी होती ती खूप छोटी होती, तर ती नवीन एक फळी बसवून घेतली आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यावरती जसं छोटी मोठी अशी कुठली पूजा असेल तर ती करता येईल, तर म्हणून मी अशी ती फळी आहे. तर आता बघा स्वामीवरती पहिलं मी पाच पळी पाणी अर्पण केलं आणि मग त्याच्यानंतर स्वामीवरती आता मी दुधाने अभिषेक करतोय. आज मी काही बाकीचे अभिषेक असे घेतले नाहीत, म्हणजे हळदीचा म्हणा, आपला अष्टगंधाचा, उटण्याचा वगैरे असा मी काही अभिषेक घेतला नाही. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की अभिषेक घ्यायचा, पण तुमच्या याच्यावर असेल, कारण मला पूजेला पण थोडा उशीरच झाला होता, म्हणजे अकरा वाजले होते मला पूजा म्हणजे फक्त मांडणी करायला, कारण देव उजळवायचे होते, छान देव स्वच्छ करायचे होते. मग त्याच्यानंतर बाकीच्या सर्व गोष्टी होत्या, देवपूजा, मंगल कलश, लक्ष्मी सेवा, ते सगळं करायचं होतं. मग त्याच्यात थोडासा उशीरच होणार होता, मग मी फक्त दुधाचा अभिषेक केला. तुम्ही पंचामृत वगैरे करू शकता. त्याच्यानंतर मग आता मी छान स्वामीवरती पाण्याने अभिषेक करून घेतोय. तर हा अभिषेक केलाच पाहिजे असं नाहीये, पण महत्वाचा असतो आजच्या दिवशी. स्वामींच्या कुठल्याही दिवशी अभिषेक खूप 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 महत्वाचा असतो. तर तुम्ही आता बघू शकता माझी देवघराची सगळ्या अशा देवांची छान अशी मस्त सेवा सेवा झालेली आहे. त्याच्यानंतर स्वामींचा असा छान अभिषेक झालाय. तर सगळं आज देव, आज मला झेंडूची फुलं होती माझ्याकडे, कारण मी झेंडूची फुलं तुम्हाला माहिती आहे एकत्रच सगळ्या गोष्टी मी फुलं वगैरे आणून ठेवतो, तर म्हणून जास्त फुलं आणली होती एक किलो जायची. तर मग मी गोंड्याचीच फुलं असं इकडे वाहिली, कारण आज म्हणजे गोंड्याची फुलं माझ्याकडे जास्त होती. मग त्याच्यानंतर आता बघा मांडणी करून घेऊया. आता मांडणी करताना मी म्हणजे आज मांडणी करताना मग स्वामींना वाटतं असंच बसायचं असेल, काय प्रॉब्लेम काय आला, माझं जे श्रीयंत्र आहे ते जी प्लेट आहे ती थोडी मोठी आहे, तर त्याच्यात माळ वगैरे बरोबर राहते, म्हणून मी तशी प्लेट मोठी घेतली. प्रॉब्लेम असा झाला की ते म्हणजे जे मी ते सिंहासन जे ठेवलंय ना स्वामींचं, तर ते ना पुढे पुढे येत होतं, कारण तो कपडा पण मी खालती ठेवला तो थोडा सिल्क असा ह्याच्यात होता दुसऱ्या पॅटर्नचा, आणि त्याच्यावर तो सनमाईक आहे ना, त्याच्यामुळे ते पटापटा पुढे येत होतं ठेवल्यावरती. तर म्हटलं आपण रिस्क कशाला घ्यायची, म्हटलं असंच ठेवू. मग त्याच्यानंतर कदाचित स्वामींनाच ते नको असेल आज सिंहासन, म्हणून माझ्याकडे छान अशी गादी आहे जी मी मागच्या वर्षी प्रगट दिना दिवशी घेतली होती. ती मी जास्त वापरत नाही, कारण नऊ गुरुवारच्या व्रताला सुद्धा लागत नाही ती, कारण तेव्हा आपण तांदळावरती स्वामींना विराजमान करत असतो. तर म्हणून म्हटलं आता मी छान अशी गादी घेतली, ती मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट गादी आहे स्वामींची. मग त्याच्यावरती स्वामींना मी विराजमान केलं, छान त्यांचा अभिषेक झाला. त्याच्यानंतर याच्यासोबत दोन लोड येतात, पण मी तो एकच लोड त्यांच्या पाठीच्या इथे ठेवलाय, कारण ते बसलेले असतात, कारण त्यांची पाठ वगैरे दुखू शकते. मग साईडला ठेवण्यापेक्षा म्हटलं त्यांच्या पाठी एकच लोड ठेवूया, त्याच्यानंतर त्यांना आराम सुद्धा भेटेल. तर म्हणून मी एकच लोड ठेवला. आणि मग त्याच्यानंतर माझं असं काय काय सुरू होतं, कारण तो कपडा ना म्हटलं नंतर मी कॉटनचा चांगला कपडा घेईन, पण म्हटलं नको, हाच स्वामींचा चांगला आवडता रंग आहे, मग आपण हाच कपडा घेऊ. मग मी तो कपडा घेतला आणि फायनली नीट सगळं सेटअप झालंय. आणि मग त्याच्यानंतर काय आता आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्या आहे, ते म्हणजे स्वामींना छान असं मी अत्तर लावतोय. तर हे ऊदचं अत्तर आहे. ऊद तुम्हाला माहिती आहे स्वामींना ऊद हिना हे खूप आवडतं. स्वामींना हिना अत्तर मेन म्हणजे जास्त आवडतो ऊदपेक्षा. पण तुम्हाला आता मला हिना अत्तर काय अवेलेबल झालं नाही, कारण माझ्याकडे हिना अत्तरची जी बॉटल होती ती फुटली, म्हणून काय ते हिना अत्तर काय मला अवेलेबल झालं नाही. माझ्याकडे ऊद अत्तर होतं, मग स्वामींना आता ते ऊदचं अत्तर लावलं. तुम्ही तुमच्याकडे जर ऊद नसेल, हिना असेल किंवा कुठलाही तुमच्याकडे अत्तर असेल, गुलाबाचं म्हणा, चाफ्याचं, केवड्याचं, कुठलंही अत्तर असेल तर तुम्ही ते लावू शकता. असं कंपल्सरी नाहीये की आपल्याला स्वामींना हिनाच अत्तर लावायचंय, उदच अत्तर लावायचंय, काही नाही. तुमचा श्रद्धा खूप महत्वाची आहे, नामस्मरण खूप महत्वाचं आहे, त्याला तुम्ही जास्त वेळ द्या. मी तर तुम्हाला हेच म्हणेन, हे नॉर्मल असं करण्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त महत्व द्या, त्याला जास्त वेळ द्या. पण कसं आपल्या देवपूजा पण अशी सागर संगीत एकदम छान अशी झाली पाहिजे, म्हणून आपण या थोडा कमी वेळ दिलात ना तरी पण चालेल. मग आता बघा मी चांगलं स्वामींना आता गंध वगैरे लावून घेतोय. गंधाच्या वरती मी कुंकू सुद्धा लावणार आहे, कारण ते गंध मग ओलं होतं, मग त्याच्यावर मी वस्त्र वगैरे कधीतरी घालतो ना, मग ते सगळं वस्त्राला लागतं. आणि कुंकू लावलं तर ते दिसायला पण छान दिसतं. आणि पुरुष देवतांना आपण फक्त कुंकू लावायचं, हळद लावायची नाही. तर मी नीट पहिला पुन्हा एकदा वस्त्र वगैरे नीट छान बघतो की नीट बसलाय की नाही. त्यानंतर आता स्वामींना छान गंध लावलं, त्यानंतर कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर हे त्यांचं सगळं शृंगाराचं सामान, वस्त्र म्हणाल तर मी वस्त्र घातलं नाही, ते तुम्हाला नंतर सांगेन, कारण काय आलं ते सुकलंच नाही. जे मी स्वामींसाठी वस्त्र धुतलं होतं ते सुकलं नाही. आणि माझ्याकडे आता थोडीशीच वस्त्र आहेत ना, जास्त पण मी असं स्टॉक केला नाही वस्त्रांचा, तर माझ्याकडे आता थोडीच वस्त्र आहेत. म्हणजे स्वामींची आता माझ्याकडे दोन ते तीनच वस्त्र आहेत बस. म्हणून आता मी स्वामींना मुकुट घातलं आणि त्यानंतर छान अशी त्यांची मोत्याची जी माळ आहे ती घातली. आणि त्याच्यानंतर आज माझ्याकडे चाफ्याची फुलं काय मला अवेलेबल झाली नाहीत, तर ही गोंड्याची फुलं माझ्याकडे खूप होती. मग आज स्वामींच्या असं आजूबाजूनी पण छान अशी गोंड्याची ठेवली. मग त्याच्यानंतर स्वामींच्या आजूबाजूने थोडंसं डेकोरेशन म्हणून काय काय करत होतो, पण ते काय म्हणजे सुरूच असतं माझं नेहमी, इकडे हे ठेवायचं तिकडे ते ठेवायचं. मग शेवटी मग नंतर ते मी काढलं, कारण एक सारीचं असं दिसलं पाहिजे. एक एक सारीचं म्हणजे काय तर एक पॅटर्न मध्ये दिसलं पाहिजे चांगलं असं. तर बघा त्यानंतर स्वामींकडे पहिली मोठी दोन गोंडी ठेवली, त्याच्यानंतर एक पिवळं गोंडा ठेवला, मग ते पण नीट दिसत नव्हतं म्हणून ते कॅन्सल केलं. बघा ते मग पुढे आणलं. त्यानंतर मग ते पण असं काय काय माझं सुरू होतं, कारण मला पूजेला असं वेळ नाही लागत. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे असं सजावट करणं म्हणा किंवा असं काही वेगळं म्हणजे शृंग देवाचा शृंगार करायचा असेल तेव्हा मग त्याला इतका वेळ जातो ना, म्हणजे जिथे मला पंधरा मिनिटात पूजा होईल ना, तर ही माझी एकदम कमी वेळाचीच पूजा होते. पण त्याला मी एक ते दीड एक तास तरी हेच केला, कारण मला अकरा वाजता सुरुवात केली होती पूजेला आणि त्याच्यानंतर ती मला बाराच्या नंतर झाली माझी पूजा. त्याच्यानंतर हा जो मी तुम्हाला दिवा दाखवतोय तो हा दिवा तब्बल वीस वीस ते अठरा वर्ष जुना दिवा आहे माझ्याकडचा. हा मम्मी जेव्हा देवपूजा करायची ना, मम्मीचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तिने तो दिवा घेतला होता आणि माझ्या मम्मीच्या लग्नाला आता वीस वर्ष पूर्ण झाली, तर म्हणजे होतील यावर्षी, तर वीस वर्ष पूर्ण होतील, तर आता विसावं चालू आहे. तर तो दिवा आहे. पण ह्या दिव्याचं जे वरचं निरंजनचं टोक असतं ज्याच्यात आपण वात घालतो वगैरे, तर ते टोक हरवलंय माझ्याकडनं, कारण मी दिवे नवनवीन घेतले तर देवघरात जो तो पण दिवा नवीन घेतला होता. त्यांचा समय वगैरे माझ्या ताब्यात आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ना देवपूजेचं ते पूर्णपणे माझ्याकडे आलं होतं. तर मग ते सगळं मी माझ्या पॅटर्न मध्ये करायचो. मग तो दिवा पण खूप दिवस असा पडला होता, तर म्हटलं जाऊ दे आपण यूज करू त्याला. मग छान मी उजळवलं, कारण इतका काळा पडला होता दिवा. त्यानंतर त्याला छान असं मी उजळवलं, त्यानंतर त्याला छान असं सुशोभित केलं. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे ह्या तुपाच्या फुलवाती मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. तर ही तुपाची फुलवात आता यामध्ये मी दररोज लावणार आहे. म्हणजे देवांकडे मी शुक्रवारी तुपाचा एक दिवा लावतो, मंगळवारी लावतो. तर आता एक तुम्हाला सांगतो, उद्या आहे मंगळवार आणि त्याच्यात आहे उद्या दर्श अमावस्या. तर उद्या तुम्ही नक्की जर तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा करत असाल तर उद्या नक्की तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करा. उद्या योगच असा जुळून आलाय, कारण म्हणजे अमावस्येला आपण धनलक्ष्मी कुंचनची पूजा करू शकतो, त्याच्यात आपण मंगळवारी धनलक्ष्मी कुंचनची पूजा करू शकतो. तर असे छान दोन योग आपले जुळून आले, कारण मंगळवार सुद्धा आलाय आणि दर्श अमावस्या सुद्धा आलेली आहे. आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार दर्श अमावस्येला सुद्धा महत्व आहे दर्श अमावस्याला. तर तुम्ही नक्की तेव्हा सुद्धा छान अशी पूजा करा. त्याच्यानंतर आता मी स्वामींची आरती करतो, का हा तुपाच्या दिव्याने मी घंटानाद करून स्वामींची आरती करून घेतो. त्याच्यानंतर धूप दीप ह्या संपूर्ण अशा गोष्टी करायच्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, कारण सगळ्या पूजा करायचं माझ्याकडनं पसारा इतका होतो, कारण पूजेला वेळ म्हणजे पूजा तर चांगली होतेच, पण त्यानंतर तुम्हाला पसारा सुद्धा पुढे दिसेल कसा कसा काय काय माझ्याकडनं पसारा झालाय. तर पहिला तुम्हाला सर्वांना स्वामींचं दर्शन देतो.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं माझी पूजेची मांडणी होती जी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलं होतं की जी काय पूजेची मांडणी तुमच्यावर ऑलरेडी मी शेअर केली आहे की कसं करायचं, काय काय करायचं. तर आता अशी माझी पूर्ण पूजा झाली आहे करून आणि आता वाजले बारा वीस होऊन गेले, बारा वीस झालेले आहेत. तर हा जो सगळा पसारा जो झाला आहे तो आता मला आवरायचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे माझं देवालय ना बऱ्यापैकी वरती आहे. मग मला पूजा करायला मग कधीतरी इश्यू होतो आणि माझा जो ट्रायपॉड आहे तो म्हणजे हा, तर हा बऱ्यापैकी थोडा छोटा आहे, तर तो एवढ्या हायटीपर्यंत पोहोचत नाही, म्हणून हा म्हणून मी हा जो रिंग लाईटचा तो मी दाखवला ना तो वापरत असतो त्याच्यासाठी. तर आता हा जो एवढा सगळा पसारा झालेला आहे तो आता स्वामी मला आवरायचा आहे, तर आता मी तो आवरून घेतो. कारण आरती वगैरे बघा आता बाराच तर वाजून गेलेत. मी वस्त्र वगैरे पण स्वच्छ धुवून ठेवली होती, बारा वाजून गेले. तर मग आता आरती वगैरे आपण घेऊ शकत नाही. तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना स्वामी भक्त जे आहेत बाराच्या नंतर आपण आरती वगैरे काही असं घेत नाही. तर म्हणून आता हे सगळं मला आता संध्याकाळी करावं लागेल, म्हणजे आता सहा वाजता तरी मला सेवेला सुरुवात करावी लागेल. त्यानंतर तुपाच्या दिव्यांबद्दल खूप म्हणजे कमेंट छान छान आल्या होत्या, सो thank you so much. आणि खरंच खूप चांगला जळतो सुद्धा तुपाचा दिवा, एक ते दीड तास तरी आसपास तो बरोबर जळतो आणि खूप छान आहे, घरगुती एकदम पटकन आणि एकदम भारी बनतो. हा बघा असा तुपाचा दिवा आणि पु प्युअर तूप आहे त्यामध्ये. मी अजून काही असं काय म्हणजे त्यात वापरलं होतं थोडंसं ते गोठण्यासाठी, बस तेवढं, बाकीचं तुपाचा समावेश होता. तर अगदी अशा पद्धतीने तर आता सगळं आवरून घेतो. थोडा दम पण लागला, थोडं आराम करतो. अजून नाश्ता पण झाला नाही माझा. म्हटलं स्वामींची पहिले आपण पूजा करून घेऊ, मग नंतर सगळं करू. तर चला बाय बाय.